VimaltaiKhatal यांच्या विजयाचा कुरुलमध्ये जल्लोष, अक्षय खताळ यांचा सत्कार, मैत्रीचा सन्मान. कामती गटातील विजयानंतर कुरुलमध्ये बंटी कांबळे यांच्याकडून जिवलग मित्र अक्षय खताळ यांचा फेटा बांधून सत्कार. कामती जिल्हा परिषद गटात खताळ पॅटर्न, अक्षय खताळ यांचा कुरुलमध्ये शाल श्रीफळ देऊन गौरव. कामती जिल्हा परिषद गटातून विमलताई तानाजीराव खताळ यांनी प्रचंड मताधिक्य मिळवून विजय संपादन केल्याबद्दल त्यांचे सुपुत्र अक्षय खताळ यांचा कुरुल येथे जिवलग मित्र बंटी कांबळे यांच्या वतीने शाल, श्रीफळ आणि फेटा बांधून गौरवपूर्ण सत्कार करण्यात आला. विमलताई खताळ यांच्या विजयाने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमातील ठळक मुद्दे. प्रास्ताविक. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुहास घोडके यांनी केले. त्यांनी विमलताई खताळ यांच्या जनसंपर्काचा आणि विकास कामाचा गौरव केला. अक्षय खताळ यांचा सत्कार त्यांचे मित्र बंटी कांबळे यांनी अत्यंत उत्साहात केला. या प्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब तात्या जाधव, संतोष माने, मामा सलगर, प्रशांत जाधव, पिंटू माने, शेखर माने यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या सोहळ्याला बंटी कांबळे मित्र परिवारातील सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विमलताईंच्या या विजयामुळे कामती गटात विकासाची नवी लाट येईल असा विश्वास यावेळी सुहास घोडके व बाबासाहेब जाधव यांनी व्यक्त केला. अक्षय खताळ यांचे प्रतिपादन. आपल्या सत्काराला उत्तर देताना अक्षय खताळ भावूक झाले होते. त्यांनी या विजयाचे श्रेय कार्यकर्त्यांच्या मेहनतीला दिले. ते म्हणाले, हा विजय केवळ खताळ परिवाराचा नसून कामती गटातील प्रत्येक कार्यकर्त्यांचा आणि मतदाराचा आहे. विमलताईवर जनतेने जो विश्वास दाखवला आहे त्याला आम्ही कधीही तडा जाऊ देणार नाही. विकासाची ही गंगा अशीच पुढे चालू ठेवू आणि कुरुलसह संपूर्ण गटाच्या प्रश्नांना प्राधान्य देऊ. मित्रांना दिलेला हा सन्मान मला भविष्यात अधिक जोमाने काम करण्याची ऊर्जा देणारा आहे.